नमस्कार. ह्या वर्षी दिवाळी नक्की कोणत्या दिवशी साजरी करावी असे अनेकांचे प्रश्न व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवरती आले होते आणि त्या कमेंटवरतीच ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर काही ठिकाणी 21 तारीख दर्शवलेली आहे, पण नक्की कोणत्या दिवशी करावी, कोणत्या वेळी करावी ह्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊया. सर्वप्रथम तर ही लक्ष्मी पूजन जे आपण करणार आहोत ते आपण 20 तारखेला करणार आहोत, पण त्याच्या आधी जी सुरुवात जी असते म्हणजे धनतेरस ही 18 तारखेला आपण साजरी करणार आहोत. 19 तारखेला चतुर्दशी आहे, त्या दिवशी छोटी दिवाळी साजरी केली जाते. ते जसं आपण धनतेरसला करणार आहोत त्याचप्रमाणे ह्या दिवशीसुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर रांगोळी, घरामध्ये दिवे, घराला रोषणाई ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही वापर करू शकता आणि सजावट करू शकता. त्यासोबतच 20 तारखेला आपण लक्ष्मी पूजन साजरे करणार आहोत. काही ठिकाणी 21 तारीख दाखवलेली आहे, पण जर तुम्ही नीट पाहाल तर त्याच्यामध्ये जो कालावधी आहे संध्याकाळी नाही आहे. त्याच्यामुळे जर लक्ष्मी पूजन जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेलाच करणार असाल तर 20 तारीख ही तुमच्यासाठी अत्यंत योग्य आहे. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर 7 7:30च्या दरम्यानपर्यंत तुम्ही ही लक्ष्मी पूजन करू शकता. बरेच लोक ह्या दिवशी वही पूजन, दफ्तर पूजन म्हणतात, ते करतात. तो हा त्यांच्यासाठी हा विशेष कालावधी आपण त्यांना सांगतो आणि तुम्हालाही तुम्ही ह्या वेळेत करू शकता. लक्ष्मी पूजन करताना एक गोष्टीचं भान नक्की ठेवा की जेव्हा तुम्ही लक्ष्मी पूजन कराल म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही देवीचा फोटो ठेवून त्याच्या भोवती रंगोळी, पाटावरती देवांची मांडणी म्हणजे गणपती किंवा त्या ठिकाणी सुपारी, तुम्ही बाकीच्या पानावरती वेगवेगळ्या देवतांची पूजा करू शकता. विष्णुदेव आणि सोबत बाजूला लक्ष्मी आणि कुबेराची जर मूर्ती असेल तर, किंवा लक्ष्मी कुबेर यंत्र असतं तेही सुद्धा ठेवू शकता. आणि जरी नसेल तर फक्त माता लक्ष्मीचा जरी फोटो ठेवून तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालतं. त्या पाटावरती किंवा पाटाच्या बाजूला जशी जागा भेटेल त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरात बनवलेलं किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तुम्ही बाहेरून आणलेलं फराळ त्या ठिकाणी देवीला ठेवू शकता. ह्यामध्ये देवीसाठी जो दही असं दूध, साखर आणि भात हा जो नैवेद्य असतो ह्याला पायस म्हणतात, हा तुम्ही नक्की ठेवा. शक्य झालं तर तुम्ही ज्या वेळेला पूजा चालू करता, आता बरेच लोकांना काय होतं की त्यांचे उच्चार हे स्पष्ट नसतात, म्हणून तुम्ही बाजूला टीव्हीवरती किंवा मोबाईलवरती तुम्ही श्रीसूक्त लावू शकता. तुम्ही पूजा चालू असेपर्यंत म्हणजे मांडणी चालू केल्यापासून पूजा पूर्ण होईपर्यंत, मांडणी सगळी होईपर्यंत तुम्ही श्रीसूक्त ऐकू शकता. कारण शेवटी ते शब्दसुद्धा तुमच्या कानावरती पडतात आणि ती एक लय तुमच्या मांडणीमध्ये येऊन जाते. त्यासोबत ऑनलाईन किंवा तुमच्याकडे जर पुस्तक असेल त्याच्यामध्ये महालक्ष्मी अष्टक हे जे स्तोत्र आहे हे तुम्हाला वाचायचं आहे. आता किती वेळा वाचायचं आहे हा तुमचा प्रश्न आहे. एक वेळा वाचा किंवा 9 वेळा वाचा, शेवटी त्याच्या माग असणारा भाव, तुमची असलेली भावना ही फार काम करते. काहीतरी हवं आहे म्हणून नका करू. आतापर्यंत तुम्ही जे दिलं त्याच्यामुळे आमच्या कुटुंबामध्ये खूप चांगले आयुष्य आम्ही जगलो आहोत आणि आमचं खूप छान चाललं आहे. ही चांगली साधी भोळी भावना जर ठेवली तर आतापर्यंत घडत असलेलं तुमचं आयुष्य आणि ह्याच्यामध्ये घडणारा बदल तुम्हाला नक्की फरक जाणवेल.
ह्या गोष्टी करा, मनोभावे पूजा करा, मागायचं म्हणून करू नका. मी पुन्हा वारंवार ती गोष्ट सांगत आहे तुम्हाला. ह्या गोष्टीचं तुम्ही नीट विचार करून तुम्ही ही पूजा करा, निर्मळ भावनेने करा. खूप छान. खरं तर आम्ही दरवर्षी लोकांना विशेष कालावधी सांगतो, काही गोष्टीसुद्धा सांगतो. तर तुम्ही जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर असेल तर म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही वास्तू व्हिजिट केलेली आहे वास्तुदोष निवारणासाठी अख्ख्या महाराष्ट्र आणि भारतामध्ये आम्ही लोकांच्या घरी जाऊन मी त्यांच्या घरामध्ये वास्तू उपाय सांगतो. तर त्यांच्यासाठी एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आम्ही त्यांना काही वेगळ्या गोष्टीसुद्धा सांगतो, त्यासुद्धा त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्ही सगळे ही यूट्यूबवरची व्हिडिओ पाहत असाल. ह्यासोबत देवीच्या पूजनामध्ये जर तुमच्याकडे शंख असेल तर तो शंख तुम्ही ठेवा. त्या शंखाच्या खाली थोड्याशा नोटा असाव्यात, त्या नोटावर तो शंख, त्यामध्ये पिवळी मोहरी, चांदीचा कॉईन नक्की ठेवा. आणि जो तुम्हाला म्हणजे काही लोक तांदूळसुद्धा टाकतात, तर मी म्हणेन की तांदूळ त्या ठिकाणी ठेवण्यापेक्षा तुम्ही दूध, भात आणि साखर हा एक छोटा नैवेद्य देवीला ठेवा. घरामध्ये काही गोड करून तुम्ही ठेवण्यापेक्षा हा साधा सोपा नैवेद्य तुम्हाला खूप कामी येईल. आणि आम्ही दर पौर्णिमेला सुद्धा हे करायला सांगतो, पण तो विषय वेगळा आहे. आता आपण फक्त लक्ष्मीपूजन ह्याबद्दल बोलत आहोत. अशा पद्धतीने तुम्ही मांडणी करा, महालक्ष्मी अष्टक वाचा, निर्मळ भावने देवीची प्रार्थना करा, धन्यवाद आणि आभार नक्की माना, कारण आभार मानणं म्हणजेच तुम्ही काहीतरी त्या समोरच्या व्यक्तीला अभिवादन करण्यासारखं असतं. आणि तुमची भावना, कारण आपण जे सगळं ठेवतोय हे परमेश्वर खातो नाही खातोय हा आपल्या श्रद्धेचा भाग झाला, पण तुमची भावना ही फार काम करते आणि हाच तुमच्या श्रद्धेचा आणि आशीर्वादाचा भाग असतो. सो अशा पद्धतीने तुम्ही लक्ष्मीपूजन करा. जितकं साध्या सोप्या पद्धतीने कराल तितकं करा. प्रत्येकाची परिस्थिती नसते की त्यांनी खूप घरात झगमगाट करावी. काही लोक दिवाळीला कलर करतात, तर प्रत्येकाचा तसा भाग नसतो, पण ॲटलिस्ट तुम्ही ह्या वेळेमध्ये अशी पूजा जरी केली तरी तुम्हाला फळ मिळणार आहे आणि तुमच्या आयुष्यात बदल घडणार आहे. अर्थात अनुभव बोलतात, असे अनेक अनुभव तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. यूट्यूबवरती मोठी व्हिडिओ फार कमी आहेत, पण शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक लोकांचे अनुभव पाहायला मिळतील. हे अनुभव त्याचमुळे आले कारण त्यांनी योग्य गोष्टी पद्धतीने केल्या. तुमच्याही आयुष्यात नक्की यावो, तुमच्या आयुष्यात भरभराट घडो, हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. शुभ आशीर्वाद. अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न होता की दिवाळी कोणत्या दिवशी साजरी करावी, ही ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. त्याच्यामुळे ही व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या मनातला गैरसमज दूर होईल आणि त्यांची एक चांगली दिवाळी साजरी होईल. खूप खूप धन्यवाद.